तो विषय होता बीडचा. बीडमध्ये आपल्याला माहिती आहे की बीडमध्ये जी निवडणूक झाली त्यानंतर अनेक गोष्टी आता बीडमध्ये घडत आहेत. बीडमध्ये थोडक्यात सांगतो की पंकजा मुंडे केवळ साडेसहा हजार मतांनी पराभूत झाल्या. परळी आणि आष्टी या दोन मतदारसंघातून प-, पंकजा मुंडेंना जवळपास एक लाख ते एक लाख दहा हजारांचं लीड आहे. पण दुसरीकडे बीड शहरीचा भाग आहे, बीड शहर आणि गेवराई हा जो भाग आहे ते मुस्लिम बहुल आणि मराठा बहुल या गावांमध्ये मात्र जवळपास तेच लाखाभराचं लीड हे बजरंग सोनवणेंना होतं. त्यानंतर अनपेक्षित निकाल लागला, दोन तालुके थोडेसे बॅलन्स राहिले. पण आता जी गोष्ट होते जी आपण मराठा आंदोलनात पाहायला मिळाली की जरांगे फॅक्टर किंवा जरांगेंचं आंदोलन सुरू झालं, त्यानंतर त्यांचा प्रभाव जसा जसा वाढत गेला तसं मराठा आंदोलकांनी आत्महत्याचं सत्र सुरू केलं होतं. अनेक गोष्टी बीडमध्ये घडल्या, महाराष्ट्रातून त्यावर लोक व्यक्त झाले, हळहळ व्यक्त झाली. तसंच काहीसं आता पंकजा मुंडेंच्या पराभवानंतर बीडमध्ये तीन आत्महत्या सर आतापर्यंत झालेल्या आहेत.
हम्म.
त्या आत्महत्या व्यक्त, त्यातून पंकजा मुंडेंनी देखील आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. आत्महत्या हा पर्याय नसतो अशा गोष्टी असल्या तरी आधी मनोज जरांगेंचं आंदोलन, त्यानंतर मराठा आंदोलकांच्या आत्महत्या, आता पंकजा मुंडे समर्थकांच्या आत्महत्या. सर काय वाटतं बीडमध्ये हे जे सत्र सुरू आहे त्यावर?
मी खूप परखडपणे बोलणार आहे बीडच्या संदर्भामध्ये की बीडचा जो निकाल लागला तो लागला, ज्याला मतं जास्त त्याचा विजय झाला. त्यामध्ये मनोज जरांगे फॅक्टर, मराठा मतं विरुद्ध ओबीसी मतं असा सामना झाला का? झाला. आणि त्याचं प्रतिबिंब निकालात दिसलं का? दिसलं. आणखीन काही सत्ताधारी पक्षाचा ॲडव्हान्टेज जे होतं भाजपच्या उमेदवाराला पंकजा मुंडेंना, ते त्यांनी घेतलं का? घेतलंही असेल. हे आता सगळं काही इतिहास जमा झालेला आहे. निकाल काय की शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे बजरंग सोनवणे हे खासदार झालेले आहेत, त्यांना खासदारकीचं सर्टिफिकेटही मिळालं आहे आणि लोकसभेमध्ये त्यांना बॅचही मिळालेला आहे. आता सांगायचं हे आहे की इथून पुढं काय, मी जे करेक्टिव्ह मेजर्स महायुतीकडनं घ्यायचे आहेत, खास करून भाजपकडनं, त्यामध्ये मला पंकजा मुंडेंचा रोल, त्यांची भूमिका मोठी दिसते आहे. बघा, पंकजा मुंडेंनी हे जाहीर केलं की त्या राज्यभर दौरा करणार आहेत. मला असं वाटतं की त्यांचा पराभव झाला म्हणून त्यांना अडगळीत टाकणे हे भाजपला मोठ्या प्रमाणात नडलं का? प्रचंड मोठ्या प्रमाणात लढलं. जसं पांडुरंग फुंडकर यांच्या निधनानंतर कोणीही तिरळे कुणबी चेहरा हा पक्षात आणि सरकारमध्ये पुढे आणला नाही, त्याचा रोष हा विदर्भात खास करून दिसला भाजपच्या विरोधात. तसंच काहीसं पंकजा मुंडेंच्या बाबतीत आहे. मी पुन्हा पुन्हा सांगतो, गोपीनाथ मुंडे हे केवळ वंजारी समाजाचे नेते नव्हते, त्यांना पॅन ओबीसी, समस्त ओबीसींचं अपील होतं आणि म्हणून ते कायम ओबीसी नेते राहिले. त्यांच्या वारसदार म्हणून पंकजा मुंडे ह्या ओबीसी नेते आहेत. आता एकनाथ खडसेसुद्धा भाजपमध्ये आलेले आहेत. या दोघांना पुढं करून, खास करून पंकजा मुंडे की ज्या धडाडी आहे त्यांच्याकडं त्यांच्याकडं भावनिक अपील करण्याचं एक उपजत बाळकडू गोपीनाथ मुंडेंकडनं त्यांनी घेतलेलं दिसतं. त्यांच्या भाषणांमध्ये ती जी एक अपील असते, एक साध असते लोकांना घालण्याची, तर ती बहुजन समाजाला अपील होऊ शकते. मला असं वाटतं की पक्ष संघटनेमध्ये भाजपने पंकजा मुंडेंना अतिसक्रिय केलं विधानसभा निवडणुकीसाठी, त्यांना एखादं पद देऊन मोठं, कारण आता आपण बघतोय की खरं तर एव्हाना ज्या पद्धतीचा पराभव भाजपचा झाला की भाजपनी तेवीस जागा ह्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला जिंकल्या होत्या, यावेळेस त्यांना केवळ नऊ जागा मिळाल्या, बरोबर? जर का तेवीस वरनं नऊ वरनं नऊवर आपण घसरलो असू तर मग पराभवाची जबाबदारी ही प्रदेशाध्यक्ष म्हणून चंद्रशेखर बावनकुळेंचीच आहे. त्यांनी आतापर्यंत राजीनामा द्यायला पाहिजे होता. ते का वाट बघतायत की पक्षश्रेष्ठींनी त्यांचा राजीनामा घ्यावा? म्हणजे ते राजीनामा देणार नाही आहेत हे माहिती होतं म्हणूनच मग देवेंद्र फडणवीसांनी जबाबदारी आपल्याकडे घेतली आणि आपण राजीनामा देतो असं सांगितलं आणि पक्षश्रेष्ठांना गळ घातली आहे, विनंती केली आहे की माझ्या बाबतीत निर्णय घ्या, आणि तो अजून प्रलंबित आहे की मला मोकळं करा. मला असं वाटतं की पंकजा मुंडे यांची भूमिका मोठी करा, त्यांना राज्यभर दौरा काढा. ओबीसी समाज खास करून या निकालात भाजपपासून दूर गेलेला आहे, तो जवळ आणायचा असेल तर एक असा ओबीसी चेहरा, त्यातही पंकजा मुंडेंसारखा चेहरा आणि सोबत एकनाथ खडसे जर का काही पट्ट्यामध्ये उत्तर महाराष्ट्राच्या दिले त्यांच्याकडं, बुलढाणा जिल्ह्यापासून मलकापूर वगैरे पुढे रावेर करत जळगाव, मुक्ताईनगर आणि पुढे जाम जामनेर वगैरे हा सगळा पट्टा जळगाव जिल्ह्याचा, बुलढाण्याचा काही भाग. तर सांगायचं तात्पर्य असं आहे, पंकजा मुंडेंसाठी मोठी भूमिका ही जर का भाजपनं निश्चित केली तर यस, डॅमेज कंट्रोल होऊ शकतं. आणि बीडमध्ये आता जे चाललंय की काही आत्महत्या पंकजा मुंडे हरल्या म्हणून करतायत, तर मला पुन्हा आव्हान आहे लोकमतच्या वतीनं की असं करू नका. आत्महत्या हा काही पर्याय नाही आहे. जो निकाल लागायचा तो लागला आहे. पंकजा मुंडेंच्या बाबतीत त्यांच्या पक्षानं निर्णय घ्यायचा आहे आणि म्हणून मग जर का पंकजा मुंडे यांना पियुष गोयल यांच्या निवडीच्या निमित्तानं लोकसभेवर ते निवडून गेलेले आहेत, त्यांची जी राज्यसभेची जागा रिकामी झाली आहे ती जर का पंकजा मुंडेंना देऊन त्यांना बळ दिलं एक, आणि दुसरं म्हणजे पक्षासाठी त्यांना जर का एक्सप्लोअर करून घ्यायचं असेल त्यांना भाजपनी, तर त्यांना प्रदेशाध्यक्ष पदासारखं एखादं पद देऊन राज्यभर जर का पायाला भिंगरी बांधून फिरवलं, यात्रा काढली, त्या म्हणालात मी यात्रा काढेल, तर हे डॅमेज कंट्रोल होऊ शकतं. पण त्यासाठी भाजप श्रेष्ठींनी पंकजा मुंडेंवरती विश्वास दाखवला पाहिजे, त्यांना राज्यसभेची खासदारकी सोबत प्रदेशाध्यक्ष पद जर का दिलं तर हा एक मोठा गेम चेंजर महाराष्ट्रात होऊ शकतो. मी फक्त विचार व्यक्त केलेला आहे, भाजपनं विचार करायचा आहे.
तर नक्कीच निवडणुकीआधी तसा एकमेव ओबीसी ओबीसी चेहरा पंकजा मुंडे होत्या, त्याला मनोज जरांगेचे समर्थक विरोध करत नव्हते, पण निवडणूक
कारण मी नागपूर वगैरे या भागामध्ये फिरलो, माझ्या असं लक्षात आलं काँग्रेसचे आमदार अभिजित वंजारी हे तेली समाजामध्ये जास्त लोकप्रिय आणि त्यांचं वजन जास्त आहे रादर दॅन चंद्रशेखर बावनकुळे. बोला,
नक्कीच निवडणुकीनंतर जे काही बीडमध्ये घडतंय थांबणं गरजेचं आहे. आणि शिवाय पंकजा मुंडे समर्थकांचं मत आहे तसं सरही म्हणाले, पुनर्वसन झालं तर पक्षासाठी फायद्याचं ठरेल.
काय असतं, ज्या पट्ट्यामधनं जास्त घेणं आहे, विदर्भातला अमरावती विभागाचा पट्टा असेल किंवा मराठवाड्यातले आठ जिल्हे असतील, तिथनं जास्त घेणं आहे, तिथे पंकजा मुंडेंचा चेहरा चालतोय आणि तिथेच भाजपची कोर टेरिटरी आहे.
यावर तुमचं मत देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आठवणीने सबस्क्राईब करा.